नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या Indapur तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक ही लागलेली आहे आणि त्यासाठी अनेकांनी उमेदवारी देखील दाखल केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar Baramati मध्ये ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केली आहे त्या सर्वांच्या मुलाखती घेत आहेत. खरं तर सहकार क्षेत्रातील ही पहिलीच घटना म्हणावं लागेल की एका सहकारी साखर कारखान्यासाठी मुलाखती घ्याव्या लागत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Indapur तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह पाटील आहेत. मला सांगा की आज या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणजे ज्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे त्यांच्या सर्वांच्या मुलाखती चाललेल्या आहेत आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित आहात.
झालं. हो होत हो, मुलाखती चालेल.
काय एकंदरीत कसं बघता?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीतली ही एक काय आजची पहिली वेळ नाही मुलाखतीची.
हम्म.
आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, म्हणजे मला 1984 पासून मला जसं कळतंय तसं छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोणताही पॅनल तयार करताना अगोदर उमेदवाराची चाचपणी करताना त्या उमेदवाराचं मनोगत, तिथल्या परिसरातल्या शेतकऱ्याचं मनोगत, कोणाला उमेदवारी द्यायची याबद्दल विचारात घेतलं जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी संख्या कमी असायची, त्यामुळे कोणाच्या तरी घरी बोलवून ते विचारायचं, त्याचा काही फारसा गाजावाजा व्हायचा असायची.
हम्म. ते गुप्त बैठका झाल्या पण आज खुलेआम होत आहे.
आता संख्या इतकी वाढली की कुठेही एका घरी कुणाच्या घरी बसून या मुलाखती किंवा त्यांच्याशी मुलाखती म्हणण्यापेक्षा तुझं काय मत आहे कारखान्याबद्दल किंवा त्याची वैयक्तिक माहिती उमेदवार जो इच्छुक आहे त्यांनी वैयक्तिक माहिती नेत्यांपर्यंत द्यायला काहीतरी एक साधन असावं म्हणून त्याला आपला मुलाखती म्हणून त्याला हे केलेलं आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. उमेदवार निवडताना उमेदवाराची पर्सनल माहिती त्या पॅनलचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना असणं आवश्यक आहे.
बरं, पण आज इथं जे बघतोय चित्र त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस जो मूळचा, हे दोन्ही लोकसभेला आपापसात विरोधात लढले आणि विजयानंतर नेत्यांनी घोषणा केली की आता स्थानिक स्वराज्य संस्था ताकदीने लढायच्या, जिंकायच्या.
हा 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 हा.
आज मात्र दोन्ही एकाच व्यासपीठावर दोघांच्या विचाराने ही निवडणूक, कार्यकर्त्याची कोंडी म्हणायचं का मग का नाही?
एक मी पहिली गोष्ट क्लिअर करू शकतो, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका. त्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लढवणार आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं ठरलंय, पूर्ण ताकदीने लढवणार आहे.
ठरलंय फिक्स, तसं ठरलंय.
6 मेला सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणासंबंधी रिट पिटिशनची सुनावणी आहे. त्यानंतर निकाल झाल्यावर लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात मी आपल्याला कारखान्याचा पूर्वीचा इतिहासही सांगितला की छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आजपर्यंत कधीही पक्ष पातळीवर लढवली गेली नाही. त्यासाठी मी तुम्हाला उदाहरणही सांगितले. 1984 साली Indapur चे आमदार काँग्रेस इंदिरा काँग्रेसचे आमदार स्वर्गीय घोलप तात्या आमदार होते आणि येस काँग्रेसचे अजितदादा Baramati चे नेते होते. त्यावेळेस सुद्धा घोलप तात्यांनी आप्पासाहेब पवार, स्वर्गीय आप्पासाहेब पवार यांनी एकत्र येऊन पॅनल तयार केला होता आणि त्यावेळेस घोलप तात्या चेअरमन म्हणून सगळ्या पॅनलचं नेतृत्व करत होते. त्यानंतर काही दिवसातच लोकसभेची निवडणूक लागली 84ची आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीत इंदिरा काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वर्गीय शंकरराव भाऊ पाटील यांच्या विरुद्ध येस काँग्रेसच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उभे राहिले होते. त्यावेळेस कारखाना लोकसभेचा दोन्ही पक्ष प्रचार करायचे आणि संचालक मंडळात दोन्ही पक्षाची लोक होते, प्रचाराला जायची आणि प्रचारानंतर कारखान्याची बोर्ड मिटिंग असेल त्या बोर्ड मिटिंगला परत ती एकत्र यायची. तर त्यावेळेस तर फार मनमोहक दृश्य दिसायचं. खाली ते वर मिटिंग चाललेली असायची वरच्या हॉलमध्ये आणि खाली ज्या गाड्या असायच्या त्या गाड्यांना काही गाड्यांना सारख्याच म्हणजे येस काँग्रेसचं चिन्ह, काय गाड्यांना हाताच्या पंजाचं चिन्ह असं दिसायचे, ती वर एकत्र बसलेली असायची.
आजचं दृश्य वेगळं होतं ना, कारण आजचं दृश्य सभासदांना असं वाटत होतं की Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट हे आपापसात लढतील, समोरासमोर लढतील. इथं मात्र तुम्ही थेट पाठिंबाच जाहीर केला.
सभासदांना कधी वाटत नव्हतं की स्थानिक जिल्हा परिषदेच्या या छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत म्हणजे कुठला पक्ष एकमेकाच्या विरुद्ध पक्ष पातळीवर लढल असं सभासदाची सुद्धा मानसिकता नाही Indapur या छत्रपती कारखान्याच्या एरियातल्या सभासदाला असं कधीच वाटत नाही पक्ष पातळीवर पॅनल होतील मग.
हा कारखाना. हम्म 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 बर, आता तुम्ही का आला मग सोबत का आला?
हा, आम्ही सुरुवातीला जाहीर केलं की आदरणीय पवार साहेबांनी आणि आदरणीय सुप्रियाताईंनी लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या ऊर्जित अवस्थेसाठी जे जे काय करावं लागेल ते जे करायची आमची तयारी आहे आणि त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन जर छत्रपती कारखान्याला द्यायचं असेल तर सगळ्यांना सोबत घ्यावं लागेल आणि त्या सोबत घेऊन मग त्याच्यासाठी पॅनल करावं लागेल असं त्यावेळेसही म्हणत होतो आम्ही. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही पक्ष पातळीवर लढणारच आहोत, त्याच्याबद्दल वादच नाही.
ऊर्जित अवस्था म्हणजे काय? कारखाना अडचणीत नेमकं काय आलं, कधी आला किंवा कोणाच्या काळात आला, असं काय?
आता एखादी सहकारी संस्था ती अडचणीत आली ती एका दिवसात कधी होत नाही, ती म्हणजे अशा अडचणीत येत येत जाते. त्याला बरीच कारणं असू शकतात, शासकीय धोरणं सुद्धा असू शकतात. साखर निर्यातीला बंदी आणली किंवा इन्कम टॅक्सच्या नोटीस आल्या होत्या, इन्कम टॅक्स कापला होता, त्यामुळं भाग भांडवल, आर्थिक भांडवल कमी झालं. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात. म्हणजे केवळ मी म्हणजे कुणामुळं आणि अशी अडचण आली असं नाही, त्याला अनेक कारण आहेत म्हणजे अडचणीत यायला. आणि मग ह्या ऊर्जित अवस्थे आदरणीय पवार साहेबांचं तर नेतृत्व अख्खा भारत देश मानतो आणि शेतकऱ्यांसाठी त्यांच्या इतकं तर कुणीच केलेलं नाही आजपर्यंत.
आता तुम्हाला विश्वास आहे अजितदादा आणि Sharad Pawar हे दोघ जण मिळून
100% करतील. मलाच काय अख्ख्या 53 गावातल्या सभासदांना विश्वास आहे आदरणीय पवार साहेब आणि अजित.
तर तुमचे किती उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत उमेदवारीसाठी?
आमच्या 40 उमेदवारांनी अर्ज दाखल केला.
बरं, आता अजित पवारांच्या या परीक्षेला किती पास होतील गणितात काय ठरलंय नेमकं? 21 जागा आहेत आणि तिघात किती वाटून घ्यायचे ठरले?
आता ते जागे नंबर ऑफ सीट्स बद्दल नेमकं काय ठरलंय ते आदरणीय आमच्या नेते आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय श्रीनिवास बापू पवार यांनाच माहित असेल, त्याबद्दल मला काही माहित नाही, कारण त्या मिटिंगला मी काही हजर असणं शक्य नाही ना. म्हणजे मी काही एवढा मोठा, मी आपला साधा कार्यकर्ता आहे, म्हणजे फील्डवरचं काम करणारा. ती वरिष्ठ ठरवतील, ते त्यांचं काय बोलले जातं, मान्य आहे आम्हाला.
ते घेतील तो निर्णय मान्य. तर खूप खूप धन्यवाद. तर आपण बघतोय की महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्रातील हे नेते आपापल्या सोयीप्रमाणे राजकारणाची दिशा ही नेहमी बदलत असतात, त्या त्या पद्धतीनं वारं वाहत असतं आणि महाराष्ट्रातील राजकारण कसं सोयीचं केलं जातं किंवा कसं त्या त्या पद्धतीने ते बदललं जाते. तर उत्तम उदाहरण म्हणून जर बघायचं असेल तर Indapur मधील श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना या निवडणुकीकडे बघावं लागेल.